हास्याचं दुसरं नाव म्हणजे जॉनी लिव्हर. आपल्या विनोदाने व कौशल्याने रसिकांच्या मनावर राज्य करणारे अभिनेते विनोदवीर जॉनी लिव्हर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. पण मित्राच्या कठीण काळात साथ देणारे जॉनी लिव्हर यांच्या साधेपणाचा प्रत्यय पाहायला मिळाला. ही कहाणी आहे ऍक्टर, कॉमेडियन आणि डब आर्टिस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डी महेश यांची. अचानक छातीत दुखू लागल्याने डी महेश हे ठाण्यातील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये पोहोचले. सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये प्रथमच डॉक्टर अमोल गीते यांच्या माध्यमातून कार्डियाक केअर युनिट सुरू झालं असून आतापर्यंत असंख्य रुग्णांची हृदय शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आहे. आणि अशातच डी महेश यांची देखील क्रिटिकल अशी हार्ट सर्जरी डॉक्टर अमोल गीते यांच्या माध्यमातून यशस्वी झाली आहे. आपल्या सहकारी मित्राला भेटण्यासाठी, तब्येतीची विचारपूस करण्यासाठी जॉनी लिव्हर यांनी ठाण्यातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये भेट दिली. यावेळी सिद्धिविनायक हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल गीते व त्यांच्या संपूर्ण टीमचे जॉनी लिव्हर यांनी आभार देखील मानले. यासह डी महेश यांचे सहकारी मित्र महाराष्ट्राचा महागायक अभिजित कोसंबी, हास्य कलाकार दिव्येश शिरवणकर हे देखील उपस्थित होते. तर डॉक्टर अमोल हे अनमोल आहेत. त्यांनी संपूर्ण सहकार्य करून शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडल्याबद्दल डी महेश यांनी देखील त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.
उनके जितने भी यहाँ पे डॉक्टर्स हैं, प्रताप डॉक्टर साहब, हमारे सारे स्टाफ का बहुत धन्यवाद करता हूँ. हमारे डी महेश को इतना अच्छा देखा आपने और इनके ट्रीटमेंट में कोई कमी नहीं हुई और बढ़िया. और मैं चाहूँगा इतने शानदार हॉस्पिटल में अभी मालिक ना करे लेकिन कुछ हो जाए तो आप लोगों के लिए याद रखिए, सिद्धिविनायक हॉस्पिटल है. खूप बरं वाटलं इथे येऊन. सिद्धिविनायक हॉस्पिटल एक चांगलं हॉस्पिटल आहे आणि इथे लोक येतात, चांगलं होऊन जातात आणि खूप सेवा होत आहेत. त्यांचं अमोल साहेब, अमोल गीते साहेब खूप सेवा करतात आणि लोक बरं होऊन जातात. इकडचं संपूर्ण स्टाफ जे आहे फार चांगलं आहे. डॉक्टर लोकांना पण सर्वांना भेटून खूप आनंद वाटला. माझा मित्र डी महेश
ये
यांचा बायपास झाला एकदम. बघा, याला वाटतच नाही, असं वाटतो हा मला बघायला आला. हो साहेब, आपको बहुत बहुत क्या बोलते हैं, शुभकामनाएं Siddhivinayak hospital के लिए.
Thank you sir, thank you, thank you, thank you.
यहाँ पर बहुत से लोग आते हैं, आप सेवा करते हैं, फ्री में भी आप बहुत लोगों की सेवा करते हैं. और बच्चे आते हैं, कहाँ कहाँ से आते हैं बच्चे, छोटे छोटे बच्चे जिनका हार्ट का प्रॉब्लम है, तो कि कितना मुश्किल है, और उन बच्चों के उनको भी आप उनको चंगाई देते हैं, उनका क्योर होता है यहाँ पे, बहुत बड़ी बात है. और हमारी ऊपर वाले से प्रार्थना है कि और आगे बढ़ें और भी पेशेंट्स यहाँ आएँ और अच्छे हो जाएँ और आप कई हॉस्पिटल बने इसी तरह.
Thank you, thank you, thank you.
<laughs>
सर, एका प्रकारे ठाण्यामध्ये सिद्धिविनायक हॉस्पिटल हर एक गोरगरिबी लोकांसाठी सेवा देत आहे. त्यांचे बिलही ते लोक म्हणजे कमी ते कमी करत आहे.
हो.
तर नागरिकांना तुम्ही काय सांगाल का ठाण्यातील का सिद्धिविनायक हॉस्पिटलबद्दल?
अरे काय बोलायचं, कोण करतो आजकाल इतकं चांगलं सोशल वर्क आणि फ्रीमध्ये इलाज करणं हे फार मोठी गोष्ट आहे. आणि इतके लोक आहेत आपले ठाण्यामध्ये, मी ठाण्याला नमस्कार करतो की ठाण्यामध्ये इतकं चांगलं हॉस्पिटल आहे, यायचं इकडं फायदा घ्यायचा आहे का नाही? तर मुंबईमध्ये पण असं एक हॉस्पिटल येऊ द्या, आपलं लोकांची सेवा करा खूप. <laughs> बहुत बड़ी बात है ये, आजकल नहीं होता ये. इस समय इतना अच्छा कार्य हो रहा है, ये बहुत बड़ी बात है. सिद्धिविनायक हॉस्पिटल को मैं सैल्यूट करता हूँ.
म्हटलं इथं सिद्धिविनायकमध्ये इतकं छान माणुसकीला, मानवतेवरती इतकं छान काम होतं, इतकं फ्री ऑफ कॉस्ट लहान मुलांच्या सर्जरी होतात.
क्या बात है.
मला वाटतं की तो जो माणूस, ते जे माणूसपण आहे त्या माणसाला वाहिलेली एक गझल आहे, ती मी छोटीशी ऐकवतो.
येस,
वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे, रोज अत्याचार होतो, रोज अत्याचार होतो आरशावरती आता, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे, माणसांचे चेहरे की चेहऱ्याची माणसे, वेगळे ते गाव होते, वेगळी ती माणसे.
क्या बात.
आताचा शेर खूप महत्वाचा आहे. माणसांच्या सभ्यतेचा काळ सांगा कोणता, कोणत्या काळात सांगा सभ्य होती माणसे, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा. Thank you. मला वाटतं अशी माणसं आहेत म्हणून हे सगळं जिवंत आहे.
आता हे माझ्या उजव्या बाजूला पेशंट जे उभे आहेत ते जॉनी लिव्हरचे अत्यंत जवळचे सहकारी डी महेश. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ॲक्टिंग क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांना हा छातीमध्ये दुखायला लागलं आणि त्यांना कळालं की तिन्ही नसा ब्लॉक आहेत. आणि त्यांना ज्यावेळेस समजलं की सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये चांगली सेवा मिळते, खूप सक्सेसफुल ऑपरेशन होतात, ते आपल्या हॉस्पिटलला आले.
त्यांच्या तिन्ही नसा ब्लॉक होत्या, अत्यंत कॉम्प्लेक्स सर्जरी होती, हायरिस्क केस होती, रक्त कमी होते शरीरामध्ये, रक्ताच्या बॉटल त्यांना बऱ्याचशा चढवायला लागल्या आणि त्यानंतर आपण ऑपरेशन केलं आणि आज पेशंट उभा आहे, आज डिस्चार्ज जात आहे. खरोखरच म्हणजे आम्हाला खूप समाधान वाटत आहे. आणि आज सकाळीच त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी जॉनी लिव्हर आले होते आणि त्यांनी पण यांच्या पुढील आयुष्यासाठी, यांच्या पुढील दीर्घायुष्यासाठी सदिच्छा दिलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस एखाद्या टीममध्ये माणूस काम करतो आणि त्या टीममधला ज्येष्ठ सदस्य येऊन त्यांच्या पाठीवर हात टाकतो, बोलतो की नाही मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, त्यावेळेस त्या रुग्णालाही बरं वाटतं. याची अनुभूती मला आज सकाळी आली. आणि या ठिकाणी आता जे पेशंट स्वतः आहेत ते पण आपला एक्सपिरियन्स शेअर करतील.
नमस्कार, मी डी महेश, ॲक्टर, कॉमेडियन आणि डबिंग आर्टिस्ट. परेश रावलसाठी अनेक चित्रपट डब केलेत. आज खूप बरं वाटतं की अचानक छातीत दुखायला लागलं, आणखीन खूप प्रॉब्लेम्स आले आणि एक मार्ग जसा सिद्धिविनायक दाखवतो तसा मला मार्ग दाखवला सिद्धिविनायक हॉस्पिटलचा. मी इथे आलो, माझी ग्राफी झाली, त्याच्यानंतर ठरलं की सर्जरी करायची आहे आणि क्रिटिकल सर्जरी असताना आज फक्त 4-4.5 दिवसात मी खंबीरपणे उभा आहे, तो म्हणजे यांच्या इंटायर टीममुळे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, पैसा सगळेच कमवतात, पैसा सगळ्यांकडेच असतो, पण योजनेतून मला जे काय सहकार्य केलं, माझे पेपर्स इतक्या पटापट पुढे फॉरवर्ड करून जी हेल्प मिळाली, असा स्टाफ, असे लोक मिळणं मुश्किल आहे. मला वाटतं या संधीचा लाभ प्रत्येकाने घ्यावा. अमोल हे अनमोल आहेत खरं म्हटलं तर, आणि ते तसंच राहिलं पाहिजे.
क्या बात. नमस्कार, मी अभिजित कोसंबी, महाराष्ट्राचा महागायक. आज सगळेजण आपण ज्यांना टीव्हीवर पाहतो, जॉनी लिव्हर सर महेश दादांसाठी खास त्यांना भेटायसाठी आले आणि खूप शुभाशीर्वाद आणि खूप छान त्यांच्यासाठी प्रेयर पण केली. मला वाटतं की दादांचा मी मोठा मुलगा असल्यासारखंच आहे घरात, आमचं इतकं जवळचं रिलेशन आहे. 10 तारखेला ऑपरेशन झालं, त्याच्या आधी सगळी आमची सिटिंग सगळ्या झाल्या होत्या, काउन्सिलिंग झालं होतं. अमोल गीते सरांनी, बाकीच्या सगळ्या टीमनी, प्रताप सरांनी वगैरे सगळं छान, सिसिली मॅडम आहे, सगळ्यांनी छान इथं सहकार्य केलं. मला वाटतं की इतक्या प्रेमाने, इतकं हसत खेळत एखाद्या हॉस्पिटलमध्ये वातावरण असणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप मोठं सामाजिक कार्य या सगळ्या कार्डियक सेंटरमधून होतं आहे, सुपर स्पेशालिटी सिद्धिविनायकमधून होतं आहे. मला वाटतं की हा सिद्धिविनायकाचाच आशीर्वाद आहे, त्याचाच शुभाशीर्वाद आहेत आपल्या सगळ्यांच्यावरती आणि हे असंच सगळ्यांना प्रेम इथून मिळत राहील आणि सगळे रुग्ण इथून असेच आमच्या दादांसारखे बरे होत राहतील अशी सदिच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी महाराष्ट्राचा हास्य कलाकार, सिनेनाट अभिनेता दिव्येश शिरवणकर. आज आमचे दादा डी महेश दादा यांची बायपास सर्जरी झाली आणि आज तुम्ही जसं सरांनी सांगितलं डिस्चार्ज देत आहेत आणि त्यांना बघायला जॉनी लिव्हर सर आले होते. आणि एकंदरीत या संपूर्ण सिद्धिविनायक हॉस्पिटलचं वातावरण एवढं सुंदर आहे की पेशंट एक मेंटली प्रिपेअर असतो त्या गोष्टीला, सगळ्यांचं सहकार्य आहे आणि त्यानंतर तो बरा होतो आणि त्याचं उदाहरण आपण पाहिलात.
खूप बरं वाटलं आणि दोन्ही प्रताप सर, अमोल सर यांचा आम्ही आभारी आहोत. आमच्या सिस्टर, सिसली सिस्टर हे खऱ्याखर सख्या भावासारखी प्रत्येक पेशंटची काळजी घेतात आणि हे सुंदर असं खेळीमेळीचं वातावरण या ठिकाणी आहे. त्यात पेशंट लवकर बरा होतो आणि म्हणून आमच्या संपूर्ण टीमकडून शुभेच्छा आणि आभार सिद्धिविनायक हॉस्पिटल, वर्तकनगर, ठाणेचं आणि संपूर्ण स्टाफ आणि डॉक्टर युनिट. धन्यवाद.
नमस्कार, मैं सिसली फर्नांडिस, सिद्धिविनायक हॉस्पिटल का स्टाफ इंचार्ज है. लेकिन मेरे को सिद्धिविनायक हॉस्पिटल में 10 साल को ऊपर हो गया इधर काम करके. मुझे बहुत अच्छा लगा क्योंकि सर का एक ऐसा है, सर हम लोग को क्या समझा के रखा है, जो भी पेशेंट कितना क्रिटिकल से यहाँ पे आने के बाद पैसा का इंतज़ार नहीं करने का, तुरंत ट्रीटमेंट प्रोटोकॉल जो है वही आप लोग को करना है. ऐसा पैसा भरो, एक्सरे निकालो, पैसा भरो, ECG निकालो, पैसा भरो, ये सब ये नहीं होना चाहिए. पहले आएंगे, कितना भी पेशेंट रहने दो, पैसा वाले रहने दो, गरीब रहने दो, कोई भी रहने दो, पहले उसका ट्रीटमेंट प्रॉपर रहना चाहिए. इसलिए हम लोग पैसा बाद में देखेंगे, ट्रीटमेंट इधर जरूरी है. फिर सर का जो है मागे सर, उनका जो पहले का जो डर निकालने के लिए उनका सपोर्टर सब लोग है और हम लोग टीम वर्क पूरा उनको साथ दिया, इसलिए पेशेंट अच्छे होके घर पे जा रहे हैं. सबको धन्यवाद.